कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर एक्झॅक्टली बघा, आपण प्लॅनिंग काय केलं होतं, मार्केटला जर डाऊन यायचं असेल तर सहजासहजी गॅप डाऊनच होईल असं तुम्हाला मी व्ह्यू एक छोटासा सांगितला होता. म्हणजे आपलं एक कन्सेप्ट क्लिअर नव्हती की मार्केट कुठल्या साईडला जाईल, पण ऑलरेडी आपण जे विश्लेषण केलं कालच्या प्रेडिक्शनमध्ये त्यामध्ये क्लिअर व्ह्यू होता, कुठं जाईल, काय होईल, काय सांगता येणार नाही. आणि अनएक्सेप्टली मोठा फॉल झाला म्हणजे झाला. आज मार्केटने गॅप डाऊन झालंच, ह्या गोष्टीला आपण प्रेडिक्ट केलं नव्हतं गॅप डाऊन होईल, पण मार्केटने गॅप डाऊन झालं. आपल्या या लेवलला आता मार्केटने रिस्पेक्ट द्यायला पाहिजे होतं, पण रिस्पेक्ट न देत असं जर तुम्हाला वाटलं असेल तर त्यांना ते रिस्पेक्ट दिलेला आहे. हा नो TRADING झोन आहे, इथून डाऊनला येणार, ते डाऊनला यायला सुरुवात झालेला आहे. फर्स्ट टार्गेट हे येतं आणि सेकंड टार्गेट हे येतं. अजून इंटरेस्टिंग मुद्दा तुम्हाला सांगतो, ओपनिंग जर तुम्ही बघितला, <clears throat> ओपनिंग आपली इथं झाली होती, फर्स्ट मार्केट इथं गेलं, इथून खाली येऊन टार्गेट डन केलं, म्हणजे इथं कुठला कंडिशन होती आणि कुठपासून हे टार्गेट होतं, आणि त्यांना एका स्पाइकमध्ये एकाच कॅनलच्या दरम्यान आपलं ऑलरेडी ते टार्गेट डन केलेलं आहे. म्हणजे आपली ही प्रिडिक्शन ऑलरेडी सकाळी मॉर्निंगलाच 9:15लाच डन झालेलं आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. आता उद्यासाठी काय करायचं आहे, हा एक इंटरेस्टिंग मुद्दा राहणार आहे. जरा कुठला आपण म्हणजे कंटिन्यू ठेवायचं किंवा नाही ठेवायचं हे जर आपल्याला लाईव्हला समजून जाईल, पण आपण फक्त एक लेवलला फॉलो करत जाऊया. जर ह्या लेवलला ब्रेक केलं तर तुम्ही ते सी ला बघू शकता, सिम्पल थेरी. ह्या लेवलला न ब्रेक करता ह्या ठिकाणी एक छोटीशी ट्रेड लाईन झालेली आहे. समजा की मार्केटने ह्या ट्रेड लाईनला ब्रेक केलं आणि डाऊन साईडला चाललेला आहे, तर डाऊन साईडला कुठे पॅटर्न दिसतो का बघा, किंवा ह्या ट्रेड लाईनच्या ब्रेकआउटला पण तुम्ही बसू शकता. ह्या ट्रेड लाईनच्या ब्रेकआउट झाल्यावर जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर एंट्री घेतला तर एक तर तुम्ही लॉट कमी घ्या. ऑलरेडी हा डिसेंबरचा महिना आहे, तुम्हाला ते दाखवेल की इथं झालं इथं झालं आणि इथून एकच स्पाईक वरती पण येऊ शकते. मार्केटमध्ये अननेसेसरी फॉल आणि अप ह्या दोन्ही गोष्टी ह्या एंडिंगमध्ये चालतात. आपला व्ह्यू होता की मार्केट एक नवीन हाय टच करेल, नवीन हायला जाईल मार्केट, आणि अननेसेसरी तो नवीन हाय न होता मार्केट रिव्हर्सल केलेला. म्हणजे ऑलमोस्ट बघा 2 ते 3 दिवसातच आपल्याला कमीत कमी 1,500 ते 2,000चा फॉल आता दिसतोय, पण हा फॉल कव्हरही होऊ शकतो. जसं डाऊन आलं तसं अपही जाऊ शकतं, पण ते कधी जाईल किंवा काय हे आपण सांगू शकत नाही, कारण ऑलरेडी आता विकेंड सुरुवात झालेला आहे. आता क्रिसमस असल्यामुळे बऱ्याच जण मार्केटमधून बाहेर पडणार, बाहेर पडत जायचं असं म्हटलं तर काही हरकत नाही. आणि हा जो व्हॉल्यूम आहे हा एक लिक्विड आहे, म्हणजे एकतर लॉस देणार आणि लॉसच देणार. त्यामुळे एकतर तुम्ही TRADING ला जर बसाल तर एकतर कमी लॉटनं बसा, एक बेस्ट वे होऊन जाईल की तुम्ही फॉरेक्समध्ये इन्व्हॉल्व झाल तर काही हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने ट्रेड मिळून जाईल, चांगल्या पद्धतीने एंट्री पण मिळून जाईल. ह्याच्यामध्ये पण बेस्टच आहे, असं काही खराब नाही झालं, फक्त तुम्हाला जपून TRADING करायचं आहे, लॉट साईज कमी करूनच यात TRADING मध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आहे. ऑलरेडी बघा हा आपल्यासाठी जरी टफ घेत असेल तर काही जणांसाठी लई भारी चालला असणार महिना, कारण स्ट्रॅटजी कोणाच्या कशा वर्किंग होतील हे सांगता येत नाही. मग तुमच्याकडे स्ट्रॅटजी आणि त्या कन्सेप्ट जितक्या स्ट्रॉंग असतील तेवढे बेस्ट असतं. ओके, एक 50,842च्या खाली आपल्याला 50,386 एकदम बेस्ट लेवल, एकदम बेस्ट म्हणजे बेस्ट. इथून जरा डाऊन साईडला आणि इथून अप साईडला पण एकदम बेस्ट राहिल्या मिळू शकते. ह्या दोन BANKNIFTY चांगल्या पद्धतीने राहिल्या आपल्याला मिळू शकतात. आता तुम्ही जर बघितला तर NIFTY मध्ये, तर NIFTY मध्ये पण ऑलरेडी जर तुम्ही बघितलं तर आपल्या ऑलमोस्ट सगळ्या लेवल मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने वर्किंग केलेले आहेत. ओके, ठीक आहे सर. आपल्याला BANKNIFTYमध्ये बेस्ट ट्रेड मिळू शकतो NIFTYपेक्षा. NIFTY थोडं जरासं अवॉइड करा तुम्ही, पण BANKNIFTYमध्ये एकदम बेस्ट ट्रेड आपल्याला मिळू शकतात आणि एकदम बेस्ट. ऑलरेडी बघा BANKNIFTYमध्ये, सॉरी NIFTYमध्ये आपण एक सपोर्ट झोन डिफाईन केला होता. सपोर्ट झोन होता 23,889, परफेक्टली त्याच झोनपासून स्पाईक मारला. टाइम फ्रेम 5 म्हणा किंवा 15 मिनिटावर एका स्पाईकमध्ये आपल्याला टार्गेट दिला. ह्याच्यापेक्षा काय खतरनाक असेल तुम्ही सांगा. कारण 23,889 म्हणजे 23,890 बसून 24,000 म्हणजे 110 पॉईंटचा डिफरन्स फक्त 15 मिनिटात. आणि त्याच्यामध्ये किती चांगली स्पाईक आणि किती ऑप्शनमध्ये प्रीमियम ग्रोथ झाले असणार आहे. म्हणजे आज पैसा डबल फक्त एका स्पाईकमध्ये पण झालेला असू शकतो, जर तुम्ही आपलं प्रेडिक्शन बघितलं असता तरचा प्रश्न आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला मी सांगतो आपलं प्रेडिक्शन वारंवार बघत राहा. त्या प्रेडिक्शननुसार तुम्ही जर चांगल्या पद्धतीने TRADING करायला सुरुवात केली तर तुम्हाला आउटपुट दिसूनच जाईल. आणि ह्याच्यापेक्षा पण खतरनाक जर आउटपुट पाहिजे असेल तर आपल्या नवीन बॅच पण सुरुवात होणार आहे. त्या नवीन बॅचला पण तुम्ही जॉईन करू शकता. ह्याच्यातली 25 ते 30 तारीख, आपण 20 तारीख होती ती आपण 25-30 केलाय. बऱ्याच वेळा ती म्हणजे 25 ते 30 दरम्यान सुरूच होईल, पण 31 डिसेंबरचा जो एंडिंग आहे त्या दरम्यान बऱ्यापैकी जरा सुट्टी देण्यात येईल. जर तुम्हाला म्हणजे 31 डिसेंबरचं काहीतरी युनिक वाटत असेल किंवा तुम्हाला म्हणजे वेळ नसेल मार्केटसाठी किंवा शिकण्यासाठी, तर त्या दरम्यान आपल्याला त्या क्लासमध्ये ब्रेक राहू शकतो. ओके, तर आपण इकडे येऊया. तर एक्झॅक्टली बघा, जसा बाहेरचा ब्रेक होता तसंच 31 डिसेंबर इथं पण ब्रेक राहू शकतो. मार्केटमध्ये ज्या मुवमेंट्स आहेत ते अनएक्सेप्टेबल असल्यामुळे 31 डिसेंबरला कुठं जाईल आणि काय जाईल ते सांगू शकत नाही. पण थोडंसं जरा माझा व्ह्यू होता 26-27,000 टच करायला पाहिजे, 25,000 जर लेवलला टच करायला पाहिजे. माझा अजून पण तोच व्ह्यू आहे. मार्केट कधी पुल बॅक होईल आणि कधी अप जाईल आपल्याला पण ते केलं म्हणजे सांगता येणार नाही. फक्त आपण रोजच्या रोज प्रिडिक्शन करूया आणि त्या प्रिडिक्शनला फक्त फॉलो करत एंट्री करू. ओके, तर अशाच प्रिडिक्शनचा आपल्याला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.